जाण असलेला आमचा एक महाराष्ट्रातला नेता जयंत पाटील शेकापचे यांना पाडण्यामागे सुद्धा उद्धवजींच्या पक्षाचा हात आहे. आता राजू शेट्टी, कपिल पाटील, जयंत पाटील यांच्यानंतर पुढचा नंबर कदाचित शरद पवार गटाचा असेल. अन्य कुठल्याही पक्षाला स्थानच मिळू नये. लोकशाहीच्या गमछा एका बाजूला मारायच्या, हुकुमशाहीच्या विरोधात आहे म्हणून सांगायचं, अन्य पक्षांवर दोषारोपण करायचं, पण स्वतः मात्र उद्धवजी आणि उबाठा यांच्या वर्तणुकीमध्ये यापेक्षा विपरीत स्वतःची कार्यपद्धती दिसते. आणि सलग तीन उदाहरणं दिसत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वकष्टाने स्वमेहनतीने उभ्या केलेल्या पक्षाला अजगरासारखं गिळून टाकायचं ही उबाठा सेनेची कार्यपद्धती आहे. आणि म्हणून राजू शेट्टी यांना लोकसभेमध्ये त्यांना आणि त्यांच्या पक्षाला बिलकुल मदत केली नाही, नेस्तनाबूत करण्याचं काम उद्धवजी आणि उबाठा सेनेने केलं. पुढे आपण बघितलं, मुंबईच्या शिक्षक मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांचा पक्ष त्यांच्या उमेदवाराच्या विरोधामध्येच उबाठा सेनेने त्यांना मदत करणं सोडा, त्यांना धाराशायी करण्याचं काम केलं. आणि कपिल पाटील यांच्या पक्षाची स्थापनाच स्वतः उद्धवजींनी केली होती, त्या कपिल पाटलांनाही संपवण्याचा प्रयत्न केला. आणि आता शेतकऱ्यांचे नेते आणि खऱ्या अर्थाने जाण असलेला आमचा एक महाराष्ट्रातला नेता जयंत पाटील शेकापचे यांना पाडण्यामागे सुद्धा उद्धवजींच्या पक्षाचा हात आहे. आणि म्हणून आपला कोणी ऐकला नाही तर त्याच्या विरोधात संपवा. आम्ही वर्तणूक भाजपच्या बाबतीत त्यांच्याकडनं या आधी पाहिलीच. आता राजू शेट्टी, कपिल पाटील, जयंत पाटील यांच्यानंतर पुढचा नंबर कदाचित शरद पवार गटाचा असेल आणि त्यांच्याशी वितुष्टासारखं वागणं हे आता उद्धवजी आणि त्यांचा पक्ष करेल, हे भाकीतच मी आज तुमच्या समोर करतोय.